तुम्ही पाहेल शेत का? पहिले गहू ओली घेवानात, त्या गहूसले थोडं तेल पाणी लाई घेवाना आणि रवा काढी घेवाना त्यांना आणि साडी गाई पीठ गाळी घेवाना आणि तो रवा वैची घेवाना, त्यांना ताम नाही जायला पाहिजे बरं का. आणि नंतर ते पीठ बी जाडानं त्यांना प्रमाण शिरस मीठ बी पाहिजे. पावशेर जर पीठ घेतलं ते एक चमचा पोहे खावाना, चमचाभर मीठ टाका आणि नंतर त्याला थोडंसं तेल आणि पापड खार लाई घेवाना आणि ते पीठ 5-1 तास भिजू देवाना. आणि भिजल्यानंतर पाट शेवाळीसनं पाटलं ठेवानं आणि त्या पाटलावले जरासं भरण लावानं, पुढे खाट ठेवानी आणि नंतर दोन्ही हातसना यांना खाल त्या शेवाळ्या निघल्या पाहिजे. आणि त्या शेवाळीसले पुढे एक बाई राही चाळाले. अशा आमना इळे अशा शेवाळ्या राहत पाटलाने, त्याप्रमाणे तुम्ही करा.
शेवाळीसनी रेसिपी. गहू ओला करी त्या थोडा आंबट ओला होऊ देवानात, ते दळे आणानात, त्यासना रवा मैदा काढानात सगळा रवा मैदा काढी ते रवा काढताना थोडा बारीक रवा सांगाना आणि <clears throat> ते साडीना लायसन ते पीठ दळी घेवाना. दळी झाल्यावर रवा बाजूले करी घेवाना, पिठी बाजूले करी घेवानी आणि ती पिठी आणि रवा रवा हा वैची घेवाना, त्यांना माना अजिबात ताम जावायला नको पाहिजे. तो रवा वैचाय ना का मग आपण पीठ भिजाना. एक अर्धा शेर पीठले एक हिंगणी छोटी डबी, पिवळी डबी हिंगणी छोटी मीठ टाकाना. ते पीठ भिजी घेवानं, ते मुरू देवानं. मुरू दिल्यावर त्यांना थोडंसं तेल लावानं आणि ते पाटावर खूप कुटी घेवानं, उडीदना पीठसारखं फोडं येसतो. ते पाटावर कुटायना का त्याने लाट्या कराण्यात, त्या लाट्या तुपमान भिजाडाण्यात, त्या लाट्या करी तुपमान भिजाड्यात का तीसवर ओला कपडा टाकानात. ओला कपडा टाकात का अर्धा पाऊण तास ते भिजू देवानं आणि पुन्हा त्या लाट्या मग तिसनी सरा काढाण्यात, त्या लाटीसन्या सरा काढी आणि मग ते पीठ आणखी थोडं मुरू देवानं आणि ते हातना दोन्ही अंगठासना बोटसवर ते पीठ चाळानं. ते पीठ चाळं तर मग एकदम बारीक शेवाळी निघस. ती शेवाळी झाकी देवानी ओला कपडासवर आणि पुन्हा पहान काढानी त्या शेवाळीनी. पहान काढी का मग ती शेवाळी थोडी 5-1 मिनटं झाकानी पहान काढी. त्याले खूप भांडा लागतंस. छोट्या छोट्या डिश घेवान्यात, त्या डिशासमान ती पान काढानी. पान काढी झाल्यावर त्याले हातवर घेवानं. त्या हात गरगर असा फिरावानात.
झोपी घे. दाल खोल्याचं.
त्या हात गरगर फिरावानात. त्या फिरायात का लांबलचक खूप मोठी शेवाळी, लांबलचक एक एक टोकर बांधाना. त्या टोकरवर थोडंसं तूप लावाना त्या टोकरले आणि मग ती शेवाळी त्या टोकरवर टाकानी. ही अशी रेसिपी का आम्ही तीन तीन पायलीने हातन्या शेवाळ्या करू, देराण्या जेठाण्या सगळ्या साईजनी. आमनी सासू आमलेच शिकाडे. आमनं मोठं कुटुंब शे, त्यामुळे आमले तेवढ्या शेवाळ्या लागेतच आणि पाटलान्या बी आम्ही चार पाच पायलीन्या शेवाळ्या करू. फक्त शेवाळीस मान ताम जावाले नको. आणि पुन्हा पुरणपोळीसनाच गहूनी शेवाळी करानी ती, दुसरा गहूनी शेवाळी होत नाही ती. राम लक्ष्मण दोन्ही सारखले बंधू, सारखले बंधू, दोन्ही सारखले बंधू. सीताबाई म्हणे काकण कोण ताले बांधू, कोण ताले बांधू, काकण कोण ताले बांधू. राम लक्ष्मण दोन्ही काळानी सावळा, काळानी सावळा, दोन्ही काळानी सावळा. त्यास नामधार रंग सीताना पिवळा, सीताना पिवळा, रंग सीताना पिवळा. सीताबाई रडे अर्धाव डोंगरात, अर्धाव डोंगरात, अर्धाव डोंगरात. सरजानी नत विसरणी कुकुना करंडात, कुकुना करंडात, कुकुना करंडात. गंध झालं का? सांडीला गुलाल, कोणी सांडीला गुलाल. आंघोळेला येती पंचवटीचे दलाल, पंचवटीचे दलाल, पंचवटीचे दलाल. राम कुंड्यावरी धवळा धोतरना पिळा, धोतरना पिळा, धवळा धोतरना पिळा. आंघोळीला येती राम लक्ष्मणचा मेळा, लक्ष्मणचा मेळा, राम लक्ष्मणचा मेळा. राम कुंड्यावरी.
सासरा मना देवा रे ना देव.
सासुनी सासरा मना देवा ना देव.
सासुनी सासरा मना देवा रे ना देव.
सासुनी सासरा मना देवा ना देव.
त्यासनी पूजा नाही करणार तुझा भाव.
त्यासनी पूजा
पूजाले नाही करणार तुझा भाव.
जीव जाड बारीक जाड बारीक.
देराण्या जेठाण्या आम्ही माया बहिणी होऊ.
आम्ही माया बहिणी होऊ.
कुकुना करंडाले मोतीनी जाळी लावू.
कुंकुना करंडाले मोतीनी जाळी लावू.
देवा देराण्या
देराण्या जेठाण्या आम्ही एक चाल थांबणारे गणे.
बहीण बसनावतीन चावळाले.
भाऊनी बसनावती चावळाले.
बहीण
14 गडीना चंद्र गया मावळाले.
14 गडीना चंद्र गया मावळाले.
महादेवनी सेवा
सेवा करती दोन बाया.
महादेवनी
सेवा करती
वनी सेवा सेवा करती दोन बाया.
महादेवनी
सेवा सेवा करती दोन बाया.
जना गंगाबाई
नवीन भव जाया.
जना गंगाबाई
बाई दोन्ही नवीन भव जाया.
वर्षा गंगाबाई
बाई दोन्ही नवीन भव जाया.
गंगाबाई
दोन्ही नवीन भव जाया.
नंदी देवळा
बाहेर
देवसे
देवना देवना बाहेर.
आजान बाळले व पूजा पडली दुयरी.
आजान
बाळले पूजा पडली दुयरी.
मनगर लगीन नंदा भाषा त्या
मानन्या भाषा त्या कामन्या.
माय बाई
ई सुना धाड दे कामन्या.
मनगर लगीन
काम मानन्या.
लगीन मानन्या. म्हणून माये बाई चुना धाडी दे कामन्या.
म्हणून
माय बाई सुना धाडी दे कामन्या.
का म्हणून बोलत?
कामच करतीस ना मग.
नवीन नगर काय बशी राहते.
दाखवायचंय असं डुप्लिकेट नाही दाखवायचं ते.
मग.
दारू पीती दारूवाला,
दारू दारूवाला.
दारू बिडी पेनार मंगळ.
चुलानी संगत.
आयर नाव तो ते, आयर नाव तो ते मारुती धुमाळ.
मारुती धुमाळ.
पंगराले देती तिला
हा.
तिकडचे दोघी इकडच्या दोन, तिकडच्या दोन पाटले
सांभाळ.
तिकडला दोन, इकडला दोन आणि पीठ एकदम मऊ.
जर राहिले तर एकच बाई हे करते.